त्यासाठी आम्ही काल अँटी करप्शनला विनंती केली. मी असेल, दीपक अण्णा गायकवाड असेल, श्रीकांत कांबळे असतील, श्रीनाथ कांबळे, आम्ही तिघांनी साहेबांना विनंती केली की साहेब, या चोरांना नोटिसा काढल्यानंतर तक्रारदार म्हणून, मोर्चेकरी म्हणून, आंदोलक म्हणून, या ठिकाणचे विस्थापित म्हणून आम्हाला एक नोटीस काढा. आम्हाला यामध्ये म्हणणं आमचं मांडायचं आहे. त्यांनी आपलंही नाव घेतलंय आणि मोर्चेकरी म्हणून, आंदोलक म्हणून आपल्याला एक नोटीस तयार केली आणि ती नोटीस घेऊन तहसीलदार असेल, अमृता ज्ञानेश्वर गुरव असेल, प्रकाश बिजलानी असेल, त्याचे भाव असतील किंवा अन्य कोण असतील, या सर्वांना आपल्या समोर जाब विचारणार आहेत आणि आपल्या समोर त्यांचा जाब नोंदवला जाणार आहे. आणि त्या ठिकाणी कोणते आदेश दाखवतात, कोणते न्यायालयाचे आदेश दाखवतात, कोणत्या शासनाचे आदेश दाखवतात, तेही आपण उघड्या डोळ्याने बघणार आहोत, तेही आपण त्यांना विचारणार आहोत. हे सर्व गोलमाल या ठिकाणी आपण त्यांना विचारणार आहोत. प्रशांतजी जगताप साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये आगमन होत आहे. त्यांचं आंदोलकांच्या वतीने आपण खऱ्या अर्थाने स्वागत करणार आहोत. आणि या ठिकाणी आपण ही सर्व संविधानिक लढाई या ठिकाणी उभी केलेली आहे. कोणाला या ठिकाणी कायदा हातात घेऊन आपण मारहाण केलेले नाही, कोणाला शिवीगाळी केलेली नाही, कोणाला या ठिकाणी आपण गैरमार्गाने विचारलेलं नाही. आपण जे करतोय ते संविधानिक मार्गाने विचारतोय, जे करतोय ते न्यायालय लढाईने करतोय, जे करतोय लोकशाही मार्गाने करतोय. आणि सर्व मार्ग आपल्याला न्यायाच्या बाजूने घेऊन जात आहेत, आपल्याला न्यायाच्या दिशेने घेऊन जात आहेत. आणि थोड्या दिवसामध्ये, येत्या 15 दिवसामध्ये या सर्व गोष्टीचं या ठिकाणी दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. आणि या ठिकाणी सर्व गोष्टीचा या ठिकाणी आपल्या बाजूने विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मित्रांनो, माता भगिनींनो, आपल्याला सांगू इच्छितो. अनेकांनी या ठिकाणी आपली शक्ती वापरली, अनेकांनी भ्रष्ट मार्गाने पैसा वापरला, अनेकांनी आपले हितसंबंध वापरले, अनेक मंत्र्यांच्या खोट्या नाट्या आदेशाच्या ऑर्डरी आणल्या, पोलीस बळाचा वापर केला, पोलिसांना खोटे पत्र दिले, या ठिकाणी सर्व लोकांना या ठिकाणी महानगरपालिकेला खोटे पत्र दिले आणि गोरगरिबांची दिवसाढवळ्या या ठिकाणी रोजीरोटी हडप केली. या ठिकाणी माननीय पुणे शहराचे शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माजी महापौर प्रशांतजी जगताप साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी या ठिकाणी आंदोलकाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आल्याबद्दल या ठिकाणी धन्यवाद देतो साहेब. गेल्या 3 महिन्यापासून शासनाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून, मंत्र्यांना दिशाभूल करून, खोटी नाटी माहिती देऊन आणि न्यायालयाच्या कोणत्याही आदेशाची या ठिकाणी त्यांच्या हातामध्ये आदेशाची प्रत नसताना मंत्र्यांना सांगितलं गेलं की आम्हाला न्यायालयाने ही जमीन दिलेली, परंतु त्या ठिकाणचे लोक जमीन खाली करून देत नाही आणि हे सर्व प्रकार खोटा नाटा करून या गोरगरिबांची या ठिकाणी रोजीरोटी गेले 40-50 वर्षापूर्वीची या ठिकाणी चकाचूर करून टाकली, उद्ध्वस्त केलं गेलं. या ठिकाणी राहणारे लोक साहेब जवळजवळ 70 वर्षापेक्षा अधिक राहतात, 4-4 पिढ्या त्यांच्या या ठिकाणी गेल्या, काही लोक या ठिकाणी जन्मले आणि मृत्यूही झाले. अशी परिस्थिती असताना राज्य शासनाचा पुनर्वसन कायदा आहे, न्यायालयाचा पुनर्वसन कायद्या संदर्भातले जजमेंट आहेत, परंतु या सर्व गोष्टी त्यांनी जाणीवपूर्वक बाजूला सारून नजरेआड करून या ठिकाणी गोरगरिबांच्या ताकदीचा, त्यांच्या असणाऱ्या बळाचा त्यांनी अंदाज घेतला की हे लोक आपल्या अंगावर येणार नाहीत, आले तर काही करू शकणार नाहीत. आपली एवढी बलाढ्य ताकद, आपला एवढा भ्रष्टाचारी पैसा, आपल्यावर पैशाच्या जोरावर असणारी प्रशासकीय यंत्रणा आणि असणाऱ्या मंत्र्यांचं पाठबळ, या जोरावर आपण या लोकांना JCB खाली चिरडून सुद्धा मारू शकतो, यांची दुकानं उद्ध्वस्त करू शकतो आणि ही मोक्याची जागा, करोडो रुपयाची जागा आपण सहजपणे आपल्याला ताब्यात घेऊन यावर गरिबांच्या टाळवरचं लोणी खाता खाता आपण करोडो रुपये कमवू शकतो आणि आपले टोले जंग बंगले या ठिकाणी उभे करून, मोठे मोठे उद्योग उभे करून आपल्या बायकांना सोन्याच्या डायमंडच्या बांगड्यांनी या ठिकाणी मडवू शकतो, सोन्या चांदीनी बायकांना पिवळं करू शकतो. अशी जी त्यांची मनोकामना होती ती मनोकामना इथल्या गरीब माणसांनी, कष्टकरी माणसांनी या ठिकाणी धुळीत मिळवलेले. या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु मान्यवरांना थोडक्यामध्ये आम्ही माहिती दिलेली आहे.
जगताप साहेब या ठिकाणी सुरुवातीला 16 ऑगस्टला माननीय कुमारजी सप्तर्षी साहेब या ठिकाणी आले होते. त्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला जाब विचारलाय. आमदार रवींद्र धंगेकर आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार फौजिया खान परवा आल्या होत्या. काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब हे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. भगवानराव वैराट या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. मुकुंदजी कीर्तन आम आदमी पक्षाचे राज्य समन्वयक हे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. जामवंत मनोहर युवक क्रांती दलाचे राज्याचे अध्यक्ष ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. मास मोमीन संघटनेचे अध्यक्ष विजयभाई जगताप हे या ठिकाणी आले होते. माजी नगरसेवक महेशजी जगताप हे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमाती पुणे शहराचे अध्यक्ष सुजित यादव हे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. बहुजन समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रभारी माननीय हुलगे चलवादी, पुणे शहराचे अध्यक्ष दिलीप कुसाळे, राज्याचे महासचिव सुदीपजी गायकवाड हे या ठिकाणी येऊन निषेध करून गेलेले आहेत. सत्यशोधक समाज पार्टीचे सचिन बगाडे हे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. Lokshasan party of India Ramesh Kolhe हे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे नेते मिलिंद आयरे हे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आज लोकजनशक्ती पार्टी पासवान गटाचे पुणे शहराचे अध्यक्ष संजय आल्हाट हे या ठिकाणी येऊन गेलेले आलेले आहेत आज. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट पुणे शहराचे उपाध्यक्ष निरंजन कांबळे, गौरव जाधव हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. तसेच बहुजन समाज पक्षाचे पुणे शहर प्रभारी माननीय बाबा ओवाळ हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी या ठिकाणी या आंदोलनाचे समन्वयक दीपक अण्णा गायकवाड, श्रीनाथजी कांबळे, हुसेन शेख, सचिन साठे यांना विनंती करीन की या ठिकाणी प्रशांत जगताप साहेबांचं या ठिकाणी पुस्तक आणि शाल देऊन या ठिकाणी सत्कार करा.
आज या ठिकाणी गेले 19 दिवस झाले जे मोबस कोर हॉटेल कंपाऊंड रहिवासी व्यावसायिक यांच्यावर जो झालेला अन्याय आहे, या अन्यायाला पाठिंबा देण्यासाठी लोक जनशक्ती पार्टी रामविलासच्या वतीने, पुणे शहर जिल्ह्याच्या वतीने तसेच जनशक्ती पथारी संघटनेच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो आणि या शासनाचा जाहीरपणे निषेध करतो. आणि प्रामुख्याने सांगायचं म्हटलं तर आम्ही लोक जनशक्ती पार्टी NDAचा घटक पक्ष आहोत, तरीसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर असू किंवा या सरकारबरोबर असू, अन्यायाच्या विरोधात आम्ही कुठंच कोणाच्या पाठीमागे थांबणार नाही. ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि या सरकारचा आणि शासनाचा मी जाहीरपणे निषेध करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मोबस हॉटेल कंपाऊंडचा रहिवासी तथा व्यावसायिक नागरिक संघाच्या आजच्या या आंदोलनाप्रसंगी उपस्थित असणारे माझे शहरातले मित्र माननीय संजयजी आल्हाट, त्याचबरोबर गौरवजी जाधव, सर्व सन्माननीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आपल्या आंदोलनाला पाठिंबा देतो. आमचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या कानी हा तुमचा प्रश्न आम्ही नक्की घालू. या विषयाच्या संदर्भामध्ये पक्ष म्हणून या शहराचे, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असेल, पोलीस आयुक्त असतील, त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त असतील, यांच्याशी त्यांनी बोलावं, वेळ प्रसंगी राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर बोलावं आणि हा विषय संपवावा. संपवावा म्हणजे तुमच्या बाजूनी मार्गी लावावा, यासाठी आम्ही निश्चित तुमच्या पाठीशी उभं राहू. दुर्दैव आहे पण खरी वस्तुस्थिती आहे की मागच्या काळामध्ये लोकांनी, म्हणजे सामान्य नागरिक असेल किंवा आमच्या विरोधातली मंडळी असेल, यांनी 60-70 वर्षामध्ये काँग्रेसने काहीच केलं नाही, काँग्रेसने काहीच केलं नाही अशा प्रकारची भाषा वापरून लोकांना फसवलं, लोकांना वेड्यात काढलं, लोकांची मनं जिंकली आणि लोकांचं मतदान कमळावर घेतलं. ते निवडून आल्यापासून मोबस हॉटेल नाही तर राज्यातल्या बऱ्याच प्रॉपर्टीवर दरोडा पडलेला आहे. ज्या प्रॉपर्टी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काळामध्ये कधी विकल्या गेल्या नाही, तिथल्या लोकांना बाहेर काढलं गेलं नाही, तिथल्या प्रॉपर्टी यांच्या पुढच्या 25-50 पिढ्यांचं कल्याण व्हावं यासाठी ताब्यात येतात. तर ही प्रॉपर्टी तशीच आहे. मोबस हॉटेलच्या या ठिकाणी जी काही प्राईम लोकेशन प्रॉपर्टी, इथं चांगलं एखादं व्यापारी संकुल झाल्यानंतर इथं किती शेकडो कोटी रुपये मिळणार आहेत हे कुठलाही व्यावसायिक सांगू शकतो. त्याच्यामुळं या व्यावसायिकाच्या पाठीशी कोण आहे हे सांगण्यासाठी ज्योतिषाला पण आणायची गरज नाही. पण दुर्दैव आज ज्या देवेंद्र फडणवीसांच्या ताब्यात पुणे शहर आहे, कारण की त्यांच्या ताब्यात का आहे तर 6 आमदार त्यांचे आहेत, मागचे 98 नगरसेवक त्यांचे आहेत, या शहराचे मागचे महापौर आणि आताचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री त्यांचे आहेत, पालकमंत्री अजितदादा पवार हे देवेंद्र फडणवीसांचे आहेत, सरकार राज्यात त्यांचं आहे, देशात सुद्धा त्यांचं आहे. इथले महापालिकेचे आयुक्त, विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी ते सांगतील तेच ऐकतायत. इथं दस्त नोंदणी करणारा निबंधक असेल किंवा तहसीलदार असेल जो सातबारा पलटी करतो, ही सगळी त्यांचं ऐकतात, त्याच्यामुळं परिस्थिती आहे. पण हे आंदोलन तुम्ही कुठल्या परिस्थितीत थांबवू नका अशी माझी तुम्हाला नम्रतेची विनंती राहील. हा फक्त थोड्या काळापुरताचा विषय. तुम्ही सुप्रीम कोर्टात जा, तिथल्या नाही का तुमच्या लढाईला आमचा पाठिंबा आहे, तुम्ही इथं तळ ठोकून बसला, इथल्या तुमच्या लढाईला आमचा पाठिंबा आहे. पण ह्या लढाईमध्ये जास्त दिवस शिल्लक नाही. निवडणुका आता 20 दिवस पुढे ढकलण्याचा निर्णय झाला. का झाला? त्याच्या मागचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीसांसहित अजितदादांनी आणि एकनाथ शिंदेंनी जो सर्वे केला त्याच्यामध्ये त्यांची सत्ता जातीये आणि महाविकास आघाडी येते असं चित्र दिसलं, म्हणून ऑक्टोबर मध्ये होणारी निवडणूक ही नोव्हेंबरमध्ये ढकलण्याचा प्रयत्न आहे. पण आजचं मरण उद्यावर आहे, त्याच्या पलीकडे काही विषय नाही.
तुम्ही म्हणताल की इतर राजकीय पक्ष प्रशांत जगताप जर पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून इथं आला असेल पाठिंबा द्यायला, तर याच्यामध्ये आम्ही आता सत्तेवर बसलेल्यापासून आम्हाला सुरक्षित कोण करणार, तर ते समजून घेण्याची गरज आहे. या ठिकाणी जसं पापाचा घडा भरणाऱ्यांचे नाही का दिवस मोजले जातात, तसे यांचे 72 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. या पुण्यात महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका व्हायला 70 दिवस आहेत, एक दिवस मधला गॅप आहे आणि 72व्या दिवशी मतमोजणी होऊन 73व्या दिवशी तुमच्या नाही का विचाराचं नका सरकार आलेलं असेल. आणि हे सरकार आल्यानंतर हा जो काही खेळ झाला आहे ज्याच्यामध्ये खोटंच खरेदी खत नोंदवलं गेलेलं आहे, या ठिकाणी सातबारा चुकीचा नोंदवला गेलेला आहे, हे सगळं रद्द करण्यासाठी आम्ही आमच्या नव्या मुख्यमंत्र्यांकडे, महसूल मंत्र्यांकडे संजय राव या ठिकाणी आग्रह धरू हा शब्द या निमित्ताने देतोय. त्याच्यामुळं पुढच्या 72-75 दिवसामध्ये तर काय इथे लगेच बिल्डिंग उभी राहणार नाही, पण ती बिल्डिंग उभी न राहण्याकरता पण तुमची लढाई ही राहिली पाहिजे. तुम्ही उठला की विषय संपला, पण या 72-75 दिवसामध्ये तुम्ही लढा जर असाच चालू ठेवला तर मला खात्री आहे की आमचं सरकार आल्यानंतर या सगळ्या गोष्टी रद्द करू. आम्हाला याच्यामध्ये जी काही माहिती मिळाली, जो काही एकूण सुगावा लागला आहे त्याच्यामध्ये भाजपच्या आमदारांपासून, मंत्र्यांपासून, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांपर्यंत कोणाकोणाचे हात याच्यात आहेत, तहसीलदारचा आहे का जिल्हाधिकाऱ्याचा आहे, हे सगळ्या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत. त्यामुळे आम्ही तुमच्या पाठीशी होतो आहे आणि उद्यासुद्धा राहू. तुमच्या आंदोलनाला मी पाठिंबा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.